नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोवा राज्यातून मद्याची तस्करी करणारे पुरवठादार ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात अडकले. नाशिक शहरातील मद्य तस्करी करणारा हस्तक फिरोदिया याला अटक करण्यात आली. रॉयल ब्ल्यू व्हिस्कीचे यापूर्वी हस्तगत केलेले चारशे अठ्ठेचाळीस बॉक्ससह आणखी दोनशे चाळीस बॉक्स जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. एकूण सहासष्ट लाख रुपयांचा अवैध मद्यसाठा हस्तगत करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गावर सोग्रस फाटा परिसरामध्ये गोवा राज्यनिर्मित मद्याची विनापरवाना बेकायदेशीररित्या तस्करी करणाऱ्या ट्रकवर छापा टाकला. यामध्ये त्रेचाळीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त केल्याप्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आली होती. त्याच्या कब्जातील ट्रकमधून गोवा राज्यनिर्मित रॉयल ब्ल्यू व्हिस्कीचे चारशे अठ्ठेचाळीस बॉक्स असा एकूण त्रेचाळीस लाखांचा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. तर आरोपी पदमसिंग बजाज हा गोवा राज्यातून मद्यसाठा ट्रकमध्ये भरून मुंबई आग्रा महामार्गाने गुजरात राज्यात घेऊन जाणार असल्यामुळे तपासात समोर आलं होतं. या आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरचे मद्य हे गोवा राज्यातील महेश शेठ आणि बिलाल यांच्या सांगण्यावरून नाशिक येथील फिरोदिया शेठ यांच्या मार्फतीने त्यांच्या आर्या ट्रान्सपोर्टकडील वाहनातून गुजरात राज्यात राजू शेठ यांच्याकडे पाठवण्यात येणार असल्याचं तपासात निष्पन्न झालं. या प्रकरणातील परराज्यातून होत असलेल्या अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी यातील मुख्य आरोपींना तातडीने अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकांना तपासकामी गोवा आणि राजस्थान राज्यामध्ये रवाना करण्यात आलं होतं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांच्या पथकानं गोवा राज्यात जुना गोवा परिसरातील गोवा कर्नाटक मार्गावर सतत तीन दिवस पाळत ठेवून यातील मद्याचा पुरवठा करणाऱ्या गुन्हेगारांना महामार्गावर सिनेस्टाईल पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलंय. यामध्ये महेश कुमार भुरालाल तन्ना, बिलाल उर्फ अंदान सैफुद्दीन मंसुरी, आशिष अमरचंद फिरोदिया यांना अटक करण्यात आली आहे. यातील आरोपी आशिष फिरोदिया हा त्याच्या अवैध मद्य तस्करीमधील परराज्यातून साथीदारांसह नेटवर्क चालवून नाशिक जिल्ह्यासह गुजरात राज्यात मद्याची तस्करी करत होता. जिल्ह्यातील परराज्यातून येणारे अवैध मद्याचे नेटवर्कचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांची पथके सत्वर कारवाई करत महेश तन्ना याचा आणि नाशिक शहरातील हस्तक आशिष फिरोदिया याच्या अटकेमुळे मद्य तस्करीची राज्यातील पाळेमुळे खोदण्यास पोलिसांना मदत होणार आहे.
यातील आरोपींना वडनेर भैरव पोलीस ठाण्यातील या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांची चौदा दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या आरोपितांच्या कबुलीवरून रॉयल ब्लू व्हिस्कीचे आणखी दोनशे चाळीस बॉक्स असे तेवीस लाख चार हजार रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा हस्तगत करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे हे करत आहेत. तसेच या गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा पोलीस पथक कसोशीने शोध घेत असून मद्य तस्करीचे मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.